अकोला महामार्गावर 15 फूट लांबीचा अजगर पकडला. अकोला महामार्गावर 15 फूट लांबीचा अजगर आढळून आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. हा प्रचंड अजगर नागरिकांना कोणतीही इजा करू नये म्हणून सर्पमित्र अजित देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी यशस्वीपणे पकडून सुरक्षित ठिकाणी त्याला सोडले. मिळालेल्या माहितीनुसार अजगर हा रस्त्यावर आल्यामुळे वाहन चालक व ग्रामस्थांची एकच धावपळ उडाली. घटनेची माहिती मिळताच सर्पमित्र अजित देशमुख तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत प्रवीण हुडीवाले, प्रवीण गवडी, राजेश गवडी, अतुल लागोटे यांनीही या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. तसेच गावातील ग्रामस्थांनीही मोलाची मदत केली. हा अजगर जवळपास 15 फूट लांबीचा असल्यामुळे त्याला पकडणे ही अत्यंत धाडसी व जोखमीची बाब होती. मात्र सर्पमित्रांच्या कौशल्यपूर्ण कामगिरीमुळे अजगराला सुरक्षित पकडण्यात यश आले. त्यानंतर वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. सर्पमित्रांच्या या कार्याचे ग्रामस्थांसह उपस्थितांनी कौतुक केले असून नागरिकांच्या सुरक्षिततेसह निसर्गातील या प्रजातींचे रक्षण करणे ही मोठी सामाजिक जबाबदारी आहे, असे मत त्यावेळी व्यक्त करण्यात आले. युवा क्रांती न्यूजसाठी फरहान मंसुरी, बाळापूर.